नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आपल्या सगळ्यांनाच केंद्राकडून यंदा चांगल्या हमीभावाची अपेक्षा आहे, पण केंद्र सरकार आपल्या सगळ्यांचा हिरमोड करण्याची दाट शक्यता आहे. कारण केंद्र सरकार आपल्या महत्त्वाच्या पिकांच्या हमीभावामध्ये म्हणजेच कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद या पिकांचे हमीभाव पाच ते दहा टक्क्यांच्या दरम्यान वाढवेल असा अंदाज आहे. कारण केंद्रीय कृषी मूल्य आणि किंमत आयोगानं तशी शिफारस केली आहे. आता गेल्या वर्षी लोकसभेच्या निवडणुका असल्यामुळं आपल्या सरकारनं कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद आणि इतर पिकांच्या हमीभावात चांगली वाढ केली होती. पण यंदा सरकारची मानसिकता वेगळी दिसते. मग केंद्र सरकार आपल्या कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद म्हणजेच खरीप पिकांचा हमीभाव गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये कसा वाढवण्याची शक्यता आहे त्याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केंद्रीय कृषी मूल्य आणि किंमत आयोगाने केलेली शिफारस ही सामान्यतः केंद्र सरकार मान्य करत असतं. म्हणजे जे आयोगाने जी वाढ प्रस्तावित केली आहे ती वाढ केंद्र सरकार करत असतं. आता गेल्या वर्षी लोकसभेच्या निवडणुका होत्या, त्यामुळे केंद्र सरकारनं आपल्या शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी खरीप पिकांच्या हमीभावामध्ये भरीव वाढ केली होती. भरीव म्हणजे आधीच्या वर्षाच्या तुलनेमध्ये हमीभावामध्ये बऱ्यापैकी वाढ केली होती. आता यंदा केंद्रीय कृषी मूल्य आणि किंमत आयोगानं जी काही वाढ शिफारशीत केली आहे, म्हणजे जी काही वाढ प्रस्तावित केली आहे, केंद्राला जी काही शिफारस केली आहे ती गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये कमी आहे. आता आपलं जे महत्त्वाचं पीक आहे सोयाबीन, आपण जर सोयाबीनचंच पाहिलं तर गेल्या वर्षी सरकारनं, केंद्र सरकारनं सोयाबीनच्या हमीभावामध्ये तब्बल सात टक्क्यांची वाढ केली होती. म्हणजे सोयाबीनचा हमीभाव चार हजार तीनशे रुपयांवरून चार हजार सहाशे रुपयांपर्यंत वाढवला होता, म्हणजेच सात टक्क्यांची वाढ केली होती. पण यंदा केंद्रीय कृषी मूल्य आणि किंमत आयोगानं सोयाबीनच्या हमीभावात पाच टक्के वाढ शिफारस केली आहे. म्हणजे सोयाबीनचा हमीभाव पाच टक्क्यांनी वाढावा अशी शिफारस केंद्राकडे केलेली आहे आणि ही शिफारस मान्य होण्याची दाट शक्यता आहे. आता आपलं महत्त्वाचं दुसरं पीक आहे कापूस. गेल्या हंगामात सरकारनं कापसाच्या हमीभावात तब्बल दहा टक्क्यांची वाढ केली होती, पण यंदा ही वाढ पाच ते सात टक्क्यांच्या दरम्यान राहू शकते असा अंदाज आहे. आता आपलं जे दुसरं पीक आहे त्याच्यामध्ये मूग आहे. मुगाच्या हमीभावात मागच्या वर्षी देखील आठ ते दहा टक्क्यांच्या दरम्यान वाढ केली होती. यंदा ही वाढ पाच टक्क्यांच्या दरम्यान राहू शकते असं सांगितलं जात आहे. यंदा सर्वाधिक वाढ आपल्याला तूर आणि उडदाच्या हमीभावात दिसू शकते, कारण केंद्रीय कृषी मूल्य आणि किंमत आयोगानं तूर आणि उडदाच्या हमीभावात आठ ते दहा टक्के वाढीची शिफारस केली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की गेल्या काही महिन्यांपासून देशात कडधान्याची टंचाई मोठ्या प्रमाणात जाणवते आणि त्यामागं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे देशातलं कडधान्याचं घटलेलं उत्पादन, त्यातल्या त्यात तूर आणि उडदाची टंचाई सर्वाधिक भासते आणि देशातील उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना चांगला हमीभाव द्यावा असं सरकार विचार करू शकतं आणि केंद्रीय कृषी मूल्य आणि किंमत आयोगानं देखील ही शिफारस केलेली आहे. आता गेल्या वर्षी दुष्काळ होता, पण त्या आधीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना हमीभावसुद्धा मिळाला नव्हता आणि सरकारनं खरेदी देखील केली नव्हती. त्याचा परिणाम असा झाला की मागच्या खरीपामध्ये तुरीची लागवड कमी झाली होती, दुष्काळाचा फटका देखील बसला होता, त्यामुळं तुरीचं उत्पादन कमी झालं, तुरीची टंचाई वाढली आणि भाव वाढले. आता हे भाव कमी करण्यासाठी सरकारनं आयात वाढवली, स्टॉक लिमिट लावलं, व्यापाऱ्यांवर दबाव आणला, पण तरीही सरकारला त्यामध्ये यश आलं नव्हतं.
त्यामुळं सरकारला हे कळून चुकलं की देशातलं उत्पादन वाढल्याशिवाय आपल्याला टंचाईवर मात करता येणार नाही. त्यामुळं सरकारनं यंदा कडधान्य उत्पादन वाढीसाठी प्रयत्न सुरू केल्याचं दिसून येत आहे. आणि याचाच एक भाग म्हणून केंद्रीय कृषी मूल्य आणि किंमत आयोगानं तुरीच्या हमीभावात भरीव वाढ करण्याची शिफारस केलेली आहे आणि केंद्र सरकार ही शिफारस मान्य करेल असं सांगितलं जात आहे. आता हे झालं आपल्या महत्त्वाच्या कापूस, सोयाबीन आणि तूर पिकासंदर्भात. यासोबतच सरकार भात आणि धान्य पिकाच्या हमीभावात देखील पाच टक्क्यांपर्यंत वाढ करू शकतं असा अंदाज आहे. आता आपल्या सगळ्यांच्या मनात आणखीन एक प्रश्न आला असेल की आता कुठं सरकार स्थापनेच्या हालचाली चालू झाल्या, मग आता सरकार हमीभाव कधी जाहीर करेल? तर आता आपल्याला सगळ्यांना माहीतच असेल की मोदी सरकारचा शपथविधी कदाचित नऊ तारखेला होऊ शकतो. हा शपथविधी झाल्यानंतर नवीन मंत्रिमंडळाची स्थापना होईल आणि पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हमीभाव जाहीर होऊ शकतो याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. आता केंद्र सरकार नेमकं कोणत्या पिकाचा हमीभाव किती वाढवतं हे सरकारनं जाहीर केल्यानंतर आम्ही तुमच्यापर्यंत बातमी पोहोचूच. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.